maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
आचार्य आनंद ऋषीजी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये ओवी फाउंडेशनतर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर. ओवी फाउंडेशनच्या सौ वैजयंती संदीप ढेरंगे राक्षे यांच्या संयुक्त माध्यमातून आणि डॉक्टर डी वाय पाटील आयुर्वेद हॉस्पिटल, पिंपरी यांच्या सहकार्याने आचार्य आनंद ऋषीजी इंग्लिश मीडियम स्कूल, कासारवाडी येथे विद्यार्थ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये बालरोग, स्त्रीरोग, नेत्ररोग अशा विविध आजारांच्या तपासण्या करण्यात आल्या. तसेच विद्यार्थिनींना आरोग्यविषयक योग्य मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी ओवी फाउंडेशनच्या सौ वैजयंती संदीप ढेरंगे राक्षे यांनी म्हटलं आहे की मुलांनी शिक्षणासोबतच आपल्या आरोग्याची देखील काळजी घ्यायला हवी आणि त्यामुळे ओवी फाउंडेशन पुढेही विविध शाळांमध्ये अशा प्रकारची आरोग्य तपासणी शिबिरे आयोजित करणार आहे. यावेळी उद्योजक राहुल राक्षे, माजी नगरसेवक माऊली थोरात, सामाजिक कार्यकर्त्या सीमा तेली, विद्या शिवसरण, रवींद्र गांधी आदीजण उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना आरोग्याविषयी जागरूकता निर्माण झाली असून पालक, शिक्षक वर्गाकडून या उपक्रमाचे कौतुक करण्यात आले आहे.
आरोग्य शिबिरामध्ये जर आपण जर बघितलं तर डॉक्टर डी वाय पाटील आयुर्वेदिक हॉस्पिटल यांनी या ठिकाणी जे डॉक्टर आहेत यांनी अ, अनेक मुलांचे जे आहे ते चेकअप केलेले आहे. त्याचबरोबर त्यांना योग्य वेळी योग्य उपचार देण्याचा सल्ला देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि आपल्यासोबत डॉक्टर डी वाय पाटीलचे डॉक्टर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, काय सांगाल, एकंदरीत आपण तपासण्या केल्या आहेत, काय काय अ, तपासण्या केल्या आहेत आणि काय वाटतं एकंदरीत?
एकतर मी माझं इंट्रोडक्शन ते मी डॉक्टर भारती चांगले, मी असिस असोसिएट प्रोफेसर आहे D Y Patil college of Ayurveda and research सेंटरमध्ये. ॲक्च्युली जे आता स रेग्युलरली हेल्थ चेकअप सुरू आहे ते खूप महत्त्वाचं आहे मुलांसाठी आणि इवन पॅरेंट्ससाठी पण. काय होतं, भरपूर वेळा मुलं दुर्लक्ष करतात हायजीनकडे, हेल्थकडे. हेल्दी फूड हॅबिट्स ह्या मोस्टली जात आहे, कारण की काय पॅरेंट्सला वेळ नसतो बनवायला भरपूर वेळा आणि ते माल प्रॅक्टिस सुरू आहे की जेवण कसंही करणार, काही पण खाणार, ॲक्टिव्हिटीज करणार नाही. त्याच्यामुळे इनडायरेक्टली आजारांवर म्हणजे आजारांचा प्रभाव त्याच्यावर होत आहे. त्याच्यामुळे ते जर अवॉइड करायचं असेल तर आपण हेल्दी फूड हॅबिट्स शिवाय मुलांना वेळ देणं, मोस्टली काउन्सिलिंग करणं, सगळं योग्य काय आहे, अयोग्य काय आहे याची माहिती देणं खूप गरजेचं असतं. आमच्या D Y Patil college of Ayurveda research सेंटरमध्ये आठ डिपार्टमेंट आहेत मोस्टली. त्यामध्ये पेडियाट्रिक राहतं, गायनॅक राहतं, शल्य आहे, शालाक्य आहे, काय चिकित्सा आहे. याच्यामध्ये काय होतं, प्रत्येक प्रत्येक डिपार्टमेंट वेगवेगळं आहे. तुम्ही तिथे आयुर्वेदिक आणि मॉडर्न दोन्ही उपचार करू शकतात. इवन सर्जरीज पण अवेलेबल आहेत. स्पेशली पेडियाट्रिकमध्ये एन I C U आहे. लहान मुलांना जे बिहेवियरल डिसऑर्डर असतात, आता जे जनरली डेव्हलप होत आहे, शिवाय व्हॅक्सिनेशन आणि N I C U, P I C U ॲडमिटची पण व्यवस्था आहे. आणि प्रत्येक प्रकारचं ऑपरे ऑपरेशन म्हणा, सर्जिकल प्रोसिजर्स, इवन नेत्र विभागमध्ये पण I checkup, surgical procedures सगळ्या अवेलेबल आहेत. तिथे जर तुम्ही व्हिजिट केलं तर तुम्हाला डेफिनेटली, आणि मोस्टली आपण जर आयुर्वेदिकवर एम्फसाईज केलं तर पॅरेंट्सला पण फायदा पडतो, मुलांना पण, आणि ते एक हेल्दी असतं आणि त्याचे साईड इफेक्ट्स काही नसतात. त्याच्यामुळे मी प्रिफर करेल की मोस्टली आयुर्वेदिकला म्हणजे हे करा, तुम्ही आयुर्वेदिक मेडिसिनवर विश्वास ठेवा. आणि मुलांसाठी तर तेच की जे सांगितलं मी की तुम्हाला तर जसं मोबाईल, इंटरनेट यापासून पण दूर ठेवा. ऑटोमॅटिकली त्यांच्या डोळ्यांवर त्याचा परिणाम होत आहे. दृष्टी कमी, नंबर, लहान लहान मुलांना चष्मे लागणं हा प्रॉब्लेम होत आहे. शिवाय त्यांच्या बिहेवियरमध्ये चेंजेस होणं, जिद्दीपणा हा वाढला आहे. हे मोबाईल आणि इंटरनेटचा एक्सेसिव्ह यूज झाल्यामुळे आलेला आहे आणि त्याच्यामुळे ऑटिझम, ए डी एच डी यासारखे प्रकार वाढत चालले. इव्हन मेंटल रिटार्डेशन पण जे सेकंडरी डेव्हलप असतं भरपूर टी व्हीमुळे. मुलं काउन्सिलिंग लक्ष देत नाही. त्यामुळे मुलं पॅरेंट्सला तेच म्हणणं आहे की तुम्ही मुलांना वेळ द्या, त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी संवाद साधा. जरी आपल्या बिझी शेड्यूलमधून त्यांना वेळ काढून देणं गरजेचं असतं.
एकंदरीत आज या ठिकाणी उपक्रम तुम्ही राबवला आहे आरोग्य शिबिराचा, इथून पुढेही काय काय तुम्ही उपक्रम राबवणार आहेत आणि असेच आरोग्य शिबिर इथून पुढेही राबवणार आहेत का, काय सांगाल एकंदरीत?
हो, हे ओवी फाउंडेशनतर्फे आम्ही असे अनेक उपक्रम राबवणार आहे. प्रत्येक विभागामध्ये जाऊन आम्ही असेच चौक महिलांशी ग बोलून की कोणाला कोणते काही प्रॉब्लेम आहेत त्याप्रमाणे डॉक्टर्स बोलवून त्यांचे हेल्थ चेकअपसाठी किंवा लहान मुलांसाठी आम्ही हे उपक्रम राबवणार आहोत.
एकंदरीत आपण जर बघितलं तर महिलांवर जे काही रोग आहेत तर महिला पुढे येत नाही आहेत ते रोग सांगण्यासाठी, तर महिलांना काय आवाहन कराल?
महिलांना एवढंच सांगेल की आपण आपले जे आरोग्यासाठी बरेच काही उपक्रम आम्ही राबवत आहे आणि हे सगळे म्हणजे ज्यांना भीती वाटत आहे का कोणत्या चेकअपसाठी, तर त्याचाही आम्ही व्यवस्थित निदान करून त्यांना सांगणार आहोत.
एकंदरीत आपण बघितलं की आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी देखील या ठिकाणी लाभ घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो, सहभाग घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि ओवी फाउंडेशनच्या ज्या अध्यक्ष आहेत वैजयंती संदीप ढेरंगे यांनी असं देखील म्हटलं आहे की हा फ फक्त इत इथपर्यंत थांबणारा नसून पुढे देखील असेच आरोग्य शिबिर त्याचबरोबर विविध उपक्रम जे आहेत ते आम्ही ओवी फाउंडेशनच्या माध्यमातून राबवणार असल्याचं यांनी आत्ताच यावेळी ठिकाणी सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र टीव्हीसाठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.